नमस्कार मंडळी, snehalata's या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज तुम्हाला दिसतं इथे मी शेगर पाल्याची पानं खुडून घेतलेली आहे स्वच्छ अशी, आणि ती धुवून घेतलेली आहे. पहिल्यांदा ती छान अशी एक एक असं पान आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते परत कशी पानं काढायची, की आपण अशी म्हणजे एक शेगर पाल्याची जुडी मिळते, तर त्याचं असं आपल्याला एक एक पान असं काढून घ्यायचं आहे. आपल्याला देठं अजिबात घ्यायची नाही आहेत, कारण ती कडक कडक असतात, त्याच्यामुळे ती देठं नाही, नुसतीच आपल्याला पानं घ्यायची आहेत. इथे मी नुसती अशी पानं काढून घेतलेली आहे बघा. नुसती ही अशी जरी कडक देठं घेतली तरी ती खाताना तोंडात येतात, त्यामुळे देठं अजिबात घ्यायची नाही. नुसती आपल्याला पानं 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 फक्त पानं घ्यायची आहेत, देठांचा वापर अजिबात करायचा नाही आहे इथे आपल्याला. आणि मी स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. आणि इथे बघा, इथे पण आपली मोरिंगा पावडर आहे अबिरा कंपनीची, तर ही सुद्धा आपण याच्यात वापरणार आहोत. तुम्हाला जर ही पावडर मागवायची असेल तर मला नक्की सांगा. ह्याच्याने डायबिटीज, बी पी अगदी नियंत्रणात राहतो, जेवण आपलं छान पचतं. तर ही पावडरसुद्धा आहे अबिरा कंपनीची, तर ही सुद्धा आपण वापरणार आहोत. तर आता हे काय करायचं आपल्याला, इथे मी मिरचीचा ठेचा पण करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मिरची, मी दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण भरपूर घेतलेला आहे, त्याच्यानंतर आलं घेतलेलं आहे, असा मी ठेचा करून घेतलेला आहे. आता हे काय करायचं आपल्याला, हे मी स्वच्छ भाजी धुवूनच घेतलेली आहे. आता हे आपण एका एक भांडं घेऊया, छान आपल्याला वडी करायची आहे मस्तपैकी. आपण नेहमी कोथिंबीरची आळूची वडी करतो, आज आपण मस्त शेगर पाल्याची वडी करणार आहोत. हा मी पाला सगळा याच्यात घातलेला आहे. आणि मी परत एकदा सांगते की पानं अशी खुडून घ्यायची, त्याचे देठ अजिबात घेता कामा नये. आणि याच्यातच आपल्याला थोडीशी मूठभर कोथिंबीर पण घालायची आहे, बा धुवून स्वच्छ चिरून. तर मी याच्यात थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. छान अशी देठांसकट मी कोथिंबीर अशी मस्त घातलेली आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्येच आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहे सफेद. त्याच्यानंतर हा मिरचीचा ठेचा आपल्याला घालायचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. आपल्याला थोडंसं डाळीचं पीठ पण घालायचं आहे याच्यात, आधीच पाणी आपल्याला घालायचं नाहीये. आणि थोडंसं मीठ घालून घेऊया आपण चवीनुसार. आणि आपण म्हटल्याप्रमाणे छान शेगर पाल्याची पावडर पण आपण याच्यामध्ये एक चमचाभर घालणार आहोत. थोडीशी धणापूड घालतोय आपण याच्यात.
आता हे छान असं जर आपल्याला खलवून घ्यायचंय मस्त असं. आणि आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ पण घालायचं, जर आपली वडी छान कुरकुरीत झाली पाहिजे. तर इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ पण घालते. हे सगळं अंदाज पंचे घालायचं, याच्यात काही असं प्रमाण वगैरे नाहीये. मस्त आपण तीळ वगैरे घातलेला आहे. आता आपण थोडंसं हिंग पण घालणार आहोत. आपण हिंग पण घातलेला आहोत. आणि आता हे छान आपण गरज असेल त्या त्याप्रमाणेच आपण पाणी वापरणार आहोत. कोथिंबीरच्या मी काड्या पण थोड्याशा घेतलेल्या आहेत. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे, तर एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी आणि पीठ बघायचं आपली वडी व्यवस्थित येते की नाही. तर मी इथे ज्याच्या ज्या भांड्यामध्ये मिरची वाटून घेतली होती त्याच्यातच थोडंसं पाणी घेतलंय. आपण जशी कोथिंबीरची वडी करतो ना त्याचप्रमाणे ही वडी करायची आहे आपल्याला. गरज लागली तर पीठ घालायचं, पाणी घालायचं. मीठ तुम्ही चवीनुसार बघा. इथे मी आता छान सगळं एकजीव करून घेते. हे बघा, छान आपला गोळा तयार झालेला आहे. याच्यात आपण मोरिंगा पावडर वगैरे सगळं घातलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर नका घालू, साधं सिंपल पानं छान खुडून घ्या. त्याच्यामध्ये देठं येता कामा नये, नुसतीच पानं पानं घ्यायची. त्याच्यानंतर मिरचीचा ठेचा घालायचा आहे. मग तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि आपलं नेहमीचं आपलं डाळीचं पीठ वगैरे घालायचं, मीठ घालायचं, तीळ घालायचे. तुम्हाला हवं तर गरम मसाला पण तुम्ही घालू शकता. तिखट जास्त लागत असेल तर मिरचीचा जास्त. आता मी हाताला थोडंसं तेल लावते आणि आपण याची वडी करून घेऊया. चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. मी याच्या छोट्या छोट्या दोन वळकुट्या करून घेते. आणि ह्या नेहमीप्रमाणेच आपल्या उकडून घ्यायच्या आहे एक वीस मिनिटं छान अशा. शेवग्याच्या पानामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे ह्या वड्या नक्की करून बघा. तर ही मी दुसरी पण घेते. छान मी छोट्या छोट्या अशा दोन वळकुट्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, छान अशा मी वळकुट्या केलेल्या आहेत. आता ह्या काय करायच्या आपल्याला वीस मिनिटं आपल्याला छान वाफवून घ्यायच्या आहेत. आता मी काय आयडिया केली की दोनच वड्या आहेत तर मी खाली भात लावलेला आहे आणि त्याच्या त्याच्यावरती ह्या वड्या उकडायला ठेवलेल्या आहे. म्हणजे मी कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आता तुम्हाला जर चाळणीत वेगळ्या करायच्या तर तुम्ही वेगळ्या पण करू शकता. आता ह्या माझ्या व्यवस्थित अशा दोन वड्या त्याच्यामध्ये बसलेल्या आहेत कुकरमध्ये, तर मी छान आता याला तीन शिट्ट्या मस्तपैकी करून घेते. आपली वडी फटाफट होऊन जाईल. तर आता मी ह्या कुकर लावून घेते. ही पहा आपले तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपल्या वड्या पण पूर्ण थंड झालेल्या आहेत. तुम्ही बघा किती छान अशा झालेल्या आहेत आपल्या वड्या. आता काय करायचं, एक साईडला ठेवून आपण एक कापून घेऊया. वड्या पूर्णपणे थंड होऊन द्यायच्या, मगच कापायच्या आहेत त्या. बघा किती छान कापल्या जात आहेत आणि बघा किती छान दिसत आहेत. अशाच आपण पूर्ण कापून घेऊया वड्या सगळ्या. हे बघा इकडे आपण कढईत तेल पण तापत ठेवलेलं आहे आणि इकडे आपण छान वड्या पण कापून घेतलेल्या आहेत सगळ्या. आता हे एक एक आपण याच्यात सोडूया. तुम्ही हवे तर तव्यावर पण थोडंसं तेलामध्ये तुम्ही भाजू शकता. मी पण जास्त नाही, थोडंसं तेल घातलेलं आहे कढईमध्ये. जेवढ्या बसतील तेवढ्याच आपल्याला खमंग अशा मस्त कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. घाई करायची नाही. आपण बघूया खाली पलटून बघूया की आपली वडी झाली का व्यवस्थित. आणि छान अशी मस्त कुरकुरीत होऊन द्यायची आपल्याला. बघा छान झालेली आहे. तुम्ही कमी तेलामध्ये पण म्हणजे असं तव्यावर पण तुम्ही करू शकता. बघा किती सुंदर झाली आपली वडी. हे बघा छान अशी खरपूस झालेली आहे. तुमच्याकडे लोखंडी कुठलाही तवा असेल तर थोडंसं तेल घालून तुम्ही असं भाजून पण घेऊ शकता. आता ही छान मी सगळ्या मस्त अशा खरपूस अशा तळून घेते. बघा छान अशा खरपूस दिसतायत ना तुम्हाला. हा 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 आपल्या छान अशा वड्या तळून झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट नाही काही नाही, एकदम कुरकुरीत, अगदी कोथिंबीरच्या वड्यांपेक्षा एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि चवीला मी एक खाऊन बघितली होती तर चवीला अतिशय मस्त लागते, अगदी कुरकुरीत म्हणजे एकदम एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तर मी थोडीशी अशी साईडला एक अर्धी खाल्ली होती, ती तीच तोडून दाखवते. बघा खूप अशी कुरकुरीत झाली आहे आणि सांगता येत नाही मला, एवढी छान झालेली आहे. मी आता एक खाऊन पण बघते थोडीशी. तुम्हाला आवाज आला असेल खाताना, मी पण खाऊन बघते.
खूप छान झालेली आहे आणि ती वाटतच नाही की आपण शेगर पाल्याची वडी केलेली आहे. आणि ही मोरिंगा पावडर याच्यात घातल्यामुळे ती आणखी चविष्ट झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आता माझ्या तोंडात वडी आहे, मी आधी ती संपवते. तुम्ही ही सॉसबरोबर खा किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर खाल्ली तरी चालेल. आणि तुम्हाला ही मोरिंगा पावडर मागवायची असेल तर नक्की मला सांगा. याचे अनेक फायदे आहेत. तर ही वडी तुम्ही नक्की करून बघा. शेवग्याच्या पानांची वडी आहे ही, खूप पौष्टिक झाली आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही इथे बघा, मी तोडून पण दाखवते. एकदम म्हणजे एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे आपली वडी, खूप छान झालेली आहे. आणि तुम्ही स्वतः केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की याची चव कशी, चव एकदम भन्नाट आहे. आणि आपण नेहमीच कोथिंबीरची वडी खातो, अनेक वड्या करतो, तर तुम्ही शेवग्याच्या पानांच्या पानं पानांची देठं अजिबात घ्यायची नाही, नुसती पानं पानं घ्यायची आणि मगच वडी करायची, नाही तर मग त्याचे देठ असे दाताखाली येतात. तुम्ही हवं तर कोथिंबीरची देठं घालू शकता, पालकची देठं घालू शकता, पण ह्या पानांची देठं नाही घ्यायची, कडक असतात ती खाताना. त्यामुळे ह्याची फक्त पानं घ्यायची आहेत तुम्हाला. आणि वडी एकदम करायला सोपी आहे, नक्की करून बघा. आणि हा आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा आणि नक्की सांगा ही वडी कशी झाली आहे. मला तर ती खूप आवडलेली आहे. तुम्ही नुसती खाल्ली तरी खूप छान लागते. तर कशी वाटली ही तुम्हाला वडी नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा की का तुम्ही वडी ही केली आणि छान झाली आहे ती. मग काय मैत्रिणीनं करणार ना, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल, मस्त ती कुरकुरीत झालेली आहे. बाय बाय, धन्यवाद.